राज्यातील नव्या सरकारचा शपथविधी सोहळा गुरुवारी मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी devendrafadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची तर eknathshinde आणि ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामुळे राज्यात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वातील Mahayuti चं सरकार स्थापन झालंय. शपथविधी सोहळ्याला तासभरातच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या पदाचा पदभारही स्वीकारलाय. पण नव्या सरकारला स्थापन होऊन 24 तास उलटत नाही तेच आता ShivSena शिंदे गटाच्या एका नेत्यानं ठाकरे गटात पुन्हा भूकंप होणार असल्याचं विधान केले. शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांनी ठाकरे गटाच्या आमदाराबाबत केलेल्या विधानामुळे खळबळ उडाले. ShivSena आमदार शंभूराज देसाई यांनी नागपुरातील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, ठाकरे गटाच्या आमदारांचे आमच्यासोबत बोलणं झालंय असा दावा देसाई यांनी केलाय. काही आमदारांच्या चर्चेतून तिथे खदखद असल्याचं लक्षात येतंय. ही खदखद संजय राऊत यांच्यामुळे संजय राऊत यांच्यामुळे UddhavThackeray गटाला खूप मोठा धोका आहे असा दावा देसाई यांनी केल्यानं ठाकरे गटात पुन्हा भूकंप होणार असल्याची शक्यताही व्यक्त करण्यात येते. UddhavThackeray गटातील अनेक आमदार संजय राऊत यांच्याबद्दल खाजगीमध्ये काही सांगतात. त्यांच्या वागण्यामुळे ही वेळ आली आहे. संजय राऊत यांना सावधगिरीचा इशारा आहे, नाहीतर आता UddhavThackeray गट शिल्लकच राहिलेला नाही. 2019च्या निकालानंतर आमदारांची बैठक घेऊन बोट दाखवत तुमच्यापैकी मुख्यमंत्री करणार असं बोलत होते, पण नंतर ते बोट स्वतःकडे फिरलं आणि ते मुख्यमंत्री झाले. तेव्हा मुख्यमंत्री करायला शिवसैनिक दिसला नाही असा टोला शंभूराज देसाई यांनी केलाय. तसंच UddhavThackeray यांना MahavikasAghadi कोणी करायला लावली हे महाराष्ट्राला माहीत आहे. उबाठाची जी अवस्था झाली आहे त्याला संजय राऊत जबाबदार आहेत असं देसाई यांनी म्हटलंय.